shree swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय आपला आहे की आज आहे गुरुवार, म्हणून गुरुवारच्या दिवशी सगळ्यात सुंदर अशी सेवा आहे ललिता सहस्रनामाची, त्याविषयी माहिती सांगणार आहे. आणि प्रश्न देखील होता की ललिता सहस्रनाम हे कधी पठण करावं किंवा त्याचे फायदे काय असतात, सेवा कशी करावी त्याविषयी. गुरुवारच्या दिवशी बघणार आहोत. गुरु हा जो असतो गुरुवारी हा वार गुरूंचा असतो. बऱ्याच लोकांना गैरसमज असा असतो की गुरुवार हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण पूजा केली जाते, तर नाही, गुरुवार हा दत्त महाराजांचा वार असतो किंवा आपल्या गुरूंचा वार असतो. कुठलेही गुरु असू द्या तुमचे, त्यांचा वार असतो. शुक्रवार, मंगळवार हे जे असतात हे देवींचे वार असतात. ठीक आहे, तर मी आपल्या विषयाला सुरुवात करते. ललिता सहस्त्रनाम किंवा ललिता देवी जी आहे त्यांचं मी तुम्हाला थोडक्यात असं सांगणार आहे. तर भंडासूर नावाचा राक्षस होता. भंडासूर नावाचा जो राक्षस होता त्याने आपले भगवान शंकर जे आहेत त्यांना प्रसन्न करून घेतलं होतं. गंगा नदीच्या काठी तपश्चर्या करून भगवान शंकरांना त्यांनी तपश्चर्या करून प्रसन्न केलं आणि त्यांच्याकडून वर मिळवून घेतला होता की आजन्म मी म्हणजे मला मृत्यू नाही मिळणार असा वर त्यांनी मागितलेला होता. तेव्हा मग त्या भंडासुराला वर मिळाल्यानंतर भोळे शंकर आहेत आपले, ते तर सगळ्यांनाच प्रसन्न होत असतात सेवा केल्यानंतर. वर मिळाला, त्याला इतका म्हणजे अहंकार आला भंडासुराला की त्याला वाटलं माझा मृत्यू नाही आहे, आता मृत्यू टळणार आहे किंवा मी आजन्म आहे, आता माझा मृत्यू आजन्म मरण येणार नाही मला, असा त्याचा त्याचा अहंकार आला. तेव्हा अहंकारामुळे तो देवी देवता जे असतात सगळ्यांनाच त्रास देऊ लागला आणि त्यावेळी मग देवता खूप त्रस्त झाले. तेव्हा नारद मुनींनी इंद्रदेव जे आहेत त्यांना सांगितलं की देवेंद्रा, तुम्ही तपश्चर्या करा आणि मग त्याच्यातून जो अंश देवीचा प्राप्त होईल त्या देवीने मग वध होऊ शकतो असं बोलले. तेव्हा देवेंद्र जे होते त्यांनी यज्ञ होम हवन केले, तपश्चर्या केली. तपश्चर्येमधून एक ज्योत निघाली आणि ती ज्योत जी निघाली ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं जे होतं, यांचं जे तेज होतं त्या तेजापासून तयार झालेली ती ज्योत होती. महातेजापासून तयार झालेली होती देवी. देवी जी तयार झाली त्या देवीला आश म्हणजे आपल्या सांगण्यात आले, देवतांनी सगळं काही सांगितलं भंडासुराविषयी. नंतर देवीने आश्वासन दिलं की मी त्याचा वध करीन. तर या प्रकारे ती कथा होती. आणि देवीने नंतर चार दिवस कंटिन्यू रात्र दिवस युद्ध केलं आणि युद्ध केल्यानंतर पाचव्या दिवशी भंडासुराचा वध केला. त्याचे जे राक्षस होते त्यांचा देखील वध केला आणि पंचमी जी असते पंचमी तिथीला त्याचा वध केला आहे सुराचा देवीने, ललिता देवीने, म्हणूनच त्या दिवशी ललिता पंचमी म्हणून पण ओळखली जाते आणि त्या दिवशी आपल्याला ललिता सहस्रनाम जे आहे ते पठण करायचं असतं. ललिता सहस्रनाम म्हणजेच काय, तर देवीचे एक हजार नावं त्या स्तोत्रामध्ये येत असतात. तर ललिता सहस्रनाम हे छोटासा ग्रंथ येऊन जाईल तुम्हाला. ललिता सहस्रनाम हे तीन अध्यायांचं असतं. पहिल्या अध्यायांमध्ये हविग्रव जे आहेत ते आणि अगस्त्य ऋषी यांचा संवाद दिलेला आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये ललिता सहस्रनाम दिलेले आहेत आणि तिसरा अध्याय जो आहे तो आपल्याला फलश्रुती जी आहे ललिता सहस्रनामाची ती फलश्रुती दिली गेलेली आहे. तर तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला वाचन करायचं आहे तर जो दुसरा अध्याय आहे ललिता सहस्रनाम म्हणून तो आपल्याला नित्यनियमाने जो पठण करणार आहे त्याच्यासाठी दुसरा अध्याय म्हणजेच ललिता सहस्रनाम हे छोटासा ग्रंथ आहे. इथे मी दाखवेल, तो छोटासा ग्रंथ आहे तो अगदी आपला दस दत्त बावन्नीचा ग्रंथ असतो छोटा तसा, किंवा चौदावा अध्याय असतो आपला गुरुचरित्राचा, तो छोटासा ग्रंथ आहे अगदी, आणि तो आपल्याला मिळून जात असतो ललिता सहस्रनामाचा. तो दुसरा अध्याय जो असतो तीच माहिती आहे त्याच्यात, तो आपण रोजच्या रोज पठण करायचं असेल तरी करू शकतो. आता पठणासाठी शुभ दिवस कोणते असतात किंवा आपल्याला रोज नाही जमलं पठणासाठी तर तुम्ही कधी कधी म्हणजे कोणत्या दिवशी तुम्ही पठण करू शकतात, तर तुम्हाला सांगेल नवमी, चतुर्दशी, शुक्रवार. जसं मगाशी मी तुम्हाला बोलली की देवी जी असते त्यांना महालक्ष्मी माता असो, कुठलीही देवीचा वार कोणता असो, मंगळवार आणि शुक्रवार, तर शुक्रवारी देखील तुम्ही पठण करू शकतात. त्याच्यानंतर पौर्णिमा, पौर्णिमा हा तिथी असा आहे, खूप शुभ तिथी आहे. एका महिन्यात एकदा जरी तुम्हाला जर पुण्यप्राप्ती पाहिजे असेल किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी तर पौर्णिमेच्या दिवशी ललिता सहस्रनाम हे पठण करू शकतात. तसंच चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र ह्या ज्या तिथी आहेत या तिथींना देखील तुम्ही पठण करू शकतात. या दिवसांमध्ये पठण करू शकतात. सहस्रनाम हे संस्कृतमध्ये आहे, तर संस्कृतमध्ये असल्या कारणामुळे तुमच्याकडनं चुकीचे शब्द उच्चारले जातील सुरुवातीला, काही हरकत नाही, लगेचच येतं का सगळ्यांना, आता हळूहळू येत असतं. तर तुम्ही काय करता, एका शब्दाचे श्लोक मोठे मोठे आहेत तर एका शब्दाचे फोड करून दोन दोन तीन तीन शब्द करून देखील तुम्ही वाचन करू शकतात. कालांतराने तुम्ही जेव्हा वाचन कराल तुम्हाला सवय होईल, नंतर तुम्ही वाचन वाचू शकतात आरामात, कारण ते शब्द खूप मोठे मोठे येतात ललिता सहस्रनाममध्ये आणि ते संस्कृतमध्ये नाही जमलं तर तुम्ही फोड करून वाचलं तरीही चालेल. कालांतराने तुम्हाला सवय होईल. जी देवी असते त्या देखील आपल्याला समजून घेत असतात, त्यामुळे तुम्ही मनात शंका आणू नका की चूक जर झाली वाचताना तर काय होईल, तर चुकलं तरीही चालेल, कालांतराने सवय होत असते आपल्याला. आता तुम्हाला सांगेल की ललिता सहस्त्रनाम किंवा स्तोत्र असतं ते आपण ललिता सहस्त्रनाम स्तोत्र त्याची म्हणजे सेवा केल्यानंतर आपल्याला फायदा काय होतो किंवा आपण किती दिवस वाचन केल्याने कोणते कोणते फायदे होतात ते मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. की अकाली येणारा मृत्यू जो असतो तो टळत असतो, आपले आयुष्य जे असतं ते दीर्घायुष्य होत असतं. मग आपला वाढदिवस असेल आपल्या घरातील सगळ्या व्यक्तींचा, त्या दिवशी तुम्ही ललिता सहस्रनाम पठण करा, कारण त्यांचं आयुष्य वाढत असतं पठण केल्यानंतर. त्यामुळे तुम्हाला बोलली होती मी. त्याच्या पुढचं मी तुम्हाला सांगेल, चारी पुरुषार्थ प्राप्त करून देणारे हे स्तोत्र आहे. पाठकाला दीर्घायुष्य प्राप्त करून देणारे हे स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठणाने जर आपली डोकेदुखी असेल किंवा मायग्रेनचा आजार ज्या लोकांना असेल किंवा डोकं हमेशा म्हणजे कायम दुखत असेल, अशा लो व्यक्तीच्या जर डोक्यावर हात ठेवून तुम्ही ललिता सहस्रनाम पठण केलं दररोज, तर त्याचा आजार हा खूप प्रमाणात कमी होण्यास आपल्याला मदत होईल, तुम्हाला बेनिफिट मिळत असतो ललिता सहस्रनाम पठणाने. तसंच सहा महिने भक्तिभावाने जर तुम्ही जप केला आपल्या घरात सहा महिने कंटिन्यू रोजच्या रोज ललिता सहस्रनाम हे जर आपल्या घरात पठण केलं गेलं भक्तिभावाने पूर्ण श्रद्धेने, तर तुमच्या घरात लक्ष्मी माता सदैव वास करेल, सतत वास करेल. तुमच्या घरात धनदायक प्रयोग जो आहे हा करून बघा आणि ज्यांच्या घरात खरंच पैशांची चणचण असेल तो हा नक्कीच प्रयोग करून बघा, ही सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. पुढचं तुम्हाला सांगेल, ललिता सहस्रनाम पठण केल्यानंतर आपल्या जिभेवर सरस्वती माता विराजमान होत असतात. जर आपण रोजच्या रोज आपण पठण केलं तर. जे मुलांना अभ्यास विषयी प्रॉब्लेम असेल, अशा गोष्टी असतील तर त्या मुलांनी नक्कीच वाचन करावे. जसं आता किंवा परीक्षा अवघड जात असतील, मोठे M P S C U P S सीचे मुलं असतील तर त्यांनी ललिता सहस्रनाम पठण करा, त्यांना नक्कीच मदत होईल. स्तोत्राने ह्या स्तोत्राचं जर पठण आपण करत राहिलं तर त्याला मोक्षाची प्राप्ती देखील मिळत असे असते, मोक्ष प्राप्ती मिळते. तसंच तुम्हाला सांगेल, एखादी व्यक्ती आहे त्याला ग्रह पीडा आहे. ग्रह म्हणजे जे आपले ग्रह असतात बघा, ग्रह पीडा जर असेल एखाद्याला, बालग्रह, पिशाच ग्रह, दृष्टग्रह, नवग्रह या ग्रहांची पीडा असेल तर एका हंडावर पाणी घ्यायचंय, त्याच्यावर हात ठेवायचा हंड्यावरती आणि ते मंत्रून घ्यायचं आहे आणि त्याच्या डोक्यावरून ते पाणी आपण टाकलं तर जे ग्रह पीडा किंवा ग्रह दोष असतात त्यांच्या कुंडलीमध्ये हे नाहीनाट होण्याची सुद्धा शक्यता दाट प्रमाणात असते. फक्त सेवा करत असताना आपल्या मनातला भाव हा शुद्ध पाहिजे आणि अंतःकरणापासून आपण सेवा करायची आहे, जो कोणी करेल त्यांनी. तर ललिता सहस्रनामाची जी सेवा आहे ती मी तुम्हाला सांगेल. एखाद्या व्यक्तीला, एखाद्या महिलेला संतान प्राप्ती प्राप्तीसाठी म्हणजे अडथळे येत असतील तर त्या महिलांनी काय करायचं, एक लोणी घ्या वाटीमध्ये, लोणी घेतल्यानंतर त्या लोणीवर हात ठेवायचा आहे आपला आणि हात ठेवल्यानंतर ललिता सहस्रनाम पठण करायचं आहे आणि ते लोणी आपण ग्रहण करायचं आहे, जे मंत्रलेलं लोणी असतं ते. ज्या महिलांना संतती होत नाहीये, बरेच प्रॉब्लेम येत आहे संततीसाठी, त्यांनी ही सेवा करायची. ही सेवा तुम्हाला नऊ शुक्रवारी करायची किमान, ठीक आहे. मासिक धर्माला, सुतकाला, विटाळाला स्किप करा. नऊ शुक्रवार तुम्ही करून बघा ही सेवा, नक्कीच तुमची ओटी भरेल एवढं सांगते. इथे दिलेलं आहे आपल्या महाराजांच्या ग्रंथामध्ये.
ज्यांचं विवाह जमत नाही त्या लोकांनी जर ललिता सहस्रनामाचा पाठ केला तर त्यांनी पस्तीस दिवसांपर्यंत तुम्हाला अनुभव येईल. नक्कीच हा पाठ करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. पस्तीस दिवसात तुमचा विवाह जुळण्यात मदत होईल. पण तुमचा भाव महत्त्वाचा आहे. खंड न पडू देता तुम्हाला ही सेवा करायची आहे. मुली असतील तर मुलींचा मासिक धर्म आला तेवढी चार दिवस सेवा स्किप करा, पाचव्या दिवशी करू शकतात. या प्रकारे सेवा आपल्याला कंटिन्यू पस्तीस दिवस ललिता सहस्रनामाची सेवा आपल्या घरात करायची आहे आणि नक्कीच करून बघा. ललिता सहस्रनाम जी पठण किंवा तुम्हाला जर सेवा करायची असेल, तुम्हाला सांगेल सेवा करत असताना आपला जो रूल असतो, महा महाराजांची सेवा करत असताना मांसाहार हा वर्ज्य असतो. काहीतरी आपण प्राप्तीसाठी जर सेवा करत असतो किंवा संकल्पयुक्त सेवा जर आपण करत असतो तर तुम्हाला सांगेल की आपला मांसाहार कडकडीत वर्ज्य पाहिजे, एवढंच मी तुम्हाला सांगेल. बाकी संततीसाठी करत आहेत तुम्ही, त्याला ब्रह्मचर्य नाही पाळली तरी चालते. आणि मुला मुलींनी जसं मी तुम्हाला सांगितलं तो देखील पाठ तुम्ही करू शकतात. मुलींचा मासिक धर्माला चार दिवस स्किप करा, सुतकाला स्किप करा, पण नक्कीच ही सेवा करून बघा. ज्याला कोणाला प्रॉब्लेम असेल त्यांनी. ही होती छोटीशी माहिती जी तुम्हा तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. कशी वाटली काय वाटली नक्कीच सांगा. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.